नमस्कार, मी सविता. Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. बनवायला ही रस्सा भाजी अगदी साधी आणि सोपी आहे, अगदी झटपट बनवून तयार होणारी आहे. अचानक घरी पाहुणे आले तरी अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुम्ही ही बटाट्याची रस्सा भाजी बनवू शकता. चला तर ती कशी बनवायची ते पाहूया. तर इथे मी दोन मोठ्या आकाराचे बटाटे स्वच्छ धुवून सालींसकट कापून घेतलेले आहेत. हवं तर तुम्ही या बटाट्याची साल काढू शकता, पण सालीसकट बटाट्याची रस्सा भाजी चवीला एकदम मस्त लागते. तर पहा, या बटाट्याच्या मी अशा मध्यम आकारामध्ये फोडी करून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण या बटाट्याच्या रस्सा भाजीसाठी खोबऱ्याचं वाटण तयार करून घेऊया. तर वाटण तयार करण्यासाठी मी इथे अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे, आठ ते दहा लसूण पाकळ्या, थोडंसं अद्रक आणि मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आता मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्यामध्ये हे सर्व साहित्य टाकूया. खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर. आता यामध्ये पाणी न टाकता हे खोबरं आपण मिक्सरमध्ये छानपैकी बारीक करून घेऊया. तर पहा, खोबरं मी इथे छानपैकी बारीक करून घेतलेलं आहे. आणि आता भाजीला फोडणी देऊन घेऊया. तर गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता कढई हलकीशी गरम झाली की त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकूया. आता तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी टाकल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवायची, म्हणजे मग ती अंगावर उडत नाही. तर पहा, इथे आपली मोहरी छानपैकी तडतडलेली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकूया. जिरे पण छानपैकी फुलून फुटले पाहिजेत. त्यानंतर एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये टाकूया. आणि हा कांदा हलका तांबूस रंगावर परतून घेऊया. कांद्यासोबतच कढीपत्त्याची पाने टाकूया, परतून घेऊया.
यावेळेला कांदा परतत असताना गॅसची फ्लेम थोडीशी वाढवली तरी चालेल. तर पहा, इथे आपला कांदा छान तांबूस रंगावर भाजलेला आहे. आता यामध्ये एक बारीक कट करून घेतलेला टोमॅटो टाकूया आणि हा टोमॅटो सुद्धा छान मऊ होईपर्यंत शिजवून घेऊया. तर पहा, इथे आपला टोमॅटो सुद्धा छान मऊ शिजलेला आहे. आता यामध्ये हे खोबऱ्याचं वाटण टाकूया. दोन मिनिटे मध्यम आचेवर हे खोबरं छानपैकी परतून घेऊया. आता दोन मिनिटे हे खोबऱ्याचं वाटण छानपैकी परतून झाल्यानंतर यामध्ये आपण काही मसाले टाकूया. पाव चमचा हिंग टाकूया, अर्धा चमचा हळद टाकूया, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि हा आपला वर्षभरातला साठवणीतला मसाला टाकते दीड चमचा. तर हा एक चमचा आणि हा अर्धा चमचा. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व मसाले मंद आचेवर एक मिनिटभर परतून घेऊया. मसाले चांगले परतून घ्यायचे म्हणजे मग त्याचा कच्चा वास भाजीला लागत नाही. एक मिनिटभर हा सर्व मसाला छानपैकी परतून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं खोबऱ्याचं वाटण चिटकून राहिलेलं आहे, त्यामध्येच मी पाणी टाकते. आता हे पाणी या कढईमध्ये टाकूया, मिक्स करून घेऊया. आणि आता कढईवर झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवूया आणि मंद आचेवर तेल सुटेपर्यंत हे वाटण छानपैकी शिजून घेऊया. आणि आता साधारण दोन मिनिटे झालेली आहेत, कढईवरचं आपण झाकण काढूया. तर पहा, या मसाल्याने छानपैकी तेल सोडलेलं आहे. याचा अर्थ मसाला अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. या मसाल्याला थोडंसं हलवून घेते. आता यामध्ये बटाट्याच्या फोडी टाकूया, मिक्स करून घेऊया. सोबतच चवीनुसार मीठ टाकूया आणि दोन मिनिटे हे बटाटे या मसाल्यामध्ये छानपैकी परतून घेऊया.
आता दोन मिनिटे बटाटे मसाल्यासोबत परतून झाल्यानंतर यामध्ये पाणी टाकूया. तर इथे मी गरजेनुसार गरम पाणी टाकणार आहे. तर साधारण मी एक तांब्याभर पाणी गरम करून घेतलेलं आहे. गरम पाण्यामुळे काय होतं, भाजीला रंग पण छान येतो आणि चव पण खूप छान लागते. त्यानंतर दोन चमचे भाजलेला शेंगदाण्याचा कूट टाकूया, मिक्स करून घेऊया. शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजीला छान दाटसरपणा येतो आणि चव पण खूप छान लागते. आता कढईवर झाकण ठेवूया आणि मध्यम आचेवर हा बटाटा छान मऊ होईपर्यंत शिजून घेऊया. फक्त मधल्या वेळेत काय करायचं, भाजी थोडीशी उलटण्याने हलवून घ्यायची, म्हणजे मग बटाटा सगळीकडून व्यवस्थित शिजला जातो. आणि आता बरोबर दहा ते बारा मिनिटे झालेली आहेत. कढईवरचं आपण झाकण काढूया. तर पहा भाजीला किती मस्त रंग आलेला आहे आणि बटाटा आपला व्यवस्थित शिजलेला आहे की नाही ते पाहूया. तर पहा बटाटा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे, छान मऊ झालाय. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया, मिक्स करून घेऊया. आणि इथे आपली बटाट्याची मस्तपैकी रस्सा भाजी बनवून तयार आहे. पहा किती मस्तपैकी ही भाजी बनवून तयार झाली आणि छान दाटसर पण झाली. आता काढून घेऊया. तर ही बटाट्याची गरमागरम रस्सा भाजी तुम्ही चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा किंवा मग भातासोबत खा, चवीला एकदम मस्त लागते. तर तुम्ही सुद्धा अशी साधी सोपी झटपट बनवून तयार होणारी बटाट्याची रस्सा भाजी नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.